ठिकाणी पाहिलंय की हे लोकतीर्थ एक प्रेरणास्थळ म्हणून ह्या मतदारसंघाच्याच नाही तर या जिल्ह्याच्या लोकांसाठी निर्माण झालेलं एक तयार होताना ही वास्तू ह्या ठिकाणी बाळासाहेब तुम्ही निर्माण केलेली. खूप लोक ह्या ठिकाणी येतात, ह्या ठिकाणाहून प्रेरणा घेतात. कदम साहेबांवर अन्याय झाले नाहीत का? झाले. बाळासाहेब तुम्ही ऐंशी पंच्याऐंशी सांगितलं, पण त्यानंतरही झाले, नव्याण्णव नंतरही झाले. कधी कधी मंत्रीपद काय पद्धतीचं मिळालं पाहिजे होतं ते कदाचित मिळालं नाही. आपल्या सगळ्यांची इच्छा होती कदम साहेबांनी या राज्याचं नेतृत्व करावं. कदाचित त्यांच्या अगोदर काही लोकांना ते पद मिळालं पण कदम साहेबांना मिळालं नाही. हाही अन्याय हा कदम साहेबांवर होताना आपण सगळ्यांनी पाहिला. पण ह्या लोकतीर्थाकडे आपण प्रेरणा का घेतो की अन्याय जरी झाला असला तर कदम साहेबांनी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या माणसांसाठी, आपल्या लोकांसाठी काहीतरी आपण घडवायचं आहे, त्यांचा विचाराचा महाराष्ट्र तयार करायचा आहे, हे शेवटपर्यंत त्यांनी मनात ठेवलं. आणि काँग्रेस पक्षावर असलेलं प्रेम आणि काँग्रेस पक्षावर असलेली निष्ठा त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत कायम ठेवली. आणि मग तुमच्यासारख्यांना, आमच्यासारख्यांना मग कधी कधी वाटत असेल काय करावं, कामं होत नाहीत, फंड मिळेना, असं कधी वाटायला लागलं तर तुम्ही ह्या ठिकाणी कदम साहेबांच्या लोकतीर्थावर यावं. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका, महापालिकेच्या नगरपंचायत निवडणुका येणार आहेत. बंटी दादा, कदाचित तुम्हीच आमच्याकडे प्रभारी म्हणून या तिकीट वाटपाची जबाबदारी तुमच्यावर असेल. काही सगळ्यांना तिकीट देणं शक्य नाही, काही लोक कदाचित त्यातनं सुद्धा नाराज होतील. नाराज होऊ नका, खूप नाराजी वाटली तर ह्या ठिकाणी लोकतीर्थ निर्माण केलेलं आहे, या कारणासाठीच केलेलं आहे, इथून प्रेरणा घ्या. आमच्या मधल्या काळात दोन लोक आमच्यात निघून गेले. बंटी साहेब तुमचे दादा, तुमचे पाहुणे, आमची भावकी सुद्धा, कदाचित त्यांना आपण इथं येऊन बसवलं असतं लोकतीर्थावर तर कदाचित ते पक्ष सोडून गेले नसते. मात्र ह्या ठिकाणी येत असताना मी प्रत्येकाच्या हातात माती बघितली आणि ह्या मातीला कृष्णेचं पाणी द्यायचं काम ज्या कदम साहेबांनी दिलेलं आहे.